रोजच्या गरजा किती असतात हेही कुठेतरी ठरवलं पाहिजे सेलटॅकच्या अधिकाऱ्यावर पुण्यामध्ये रेड पडली आता रेड टाकणारी सुद्धा पोलीस दलातली माणसंच होती त्या घरातल्या बाईने विनंती केली मला बाथरूमला जायचं आहे आता पोलीस म्हणते जावा मावशी आणि बाथरूमच्या खिडकीतनं पुन्हा नोटांचा पाऊस सगळ्या त्या मसामध्ये पडला वरूनच नोटा खाली फेकल्या कोट्यावधी हो रुपयाच्या आपण वाचला असेल वर्तमानपत्रामध्ये हो सुनील जोशी नावाच्या इंजिनिअरच्या घरावर धाड पडली एक महिन्यापूर्वी क्लास वन ऑफिसर धाड मुंबईच्या पोलिसांनी टाकली आणि त्यासाठी माझ्या कानावर घालण्याची आवश्यकता होती कारण त्यांच्या ज्युरीज मध्ये नव्हतं म्हटलं जावा मिळत असेल तर पकडा म्हटलं आता मुंबईचे पोलीस गेलेत चुरिस्ट डिक्शन नाही ऑर्डर काढली नाही काय सापडलं का म्हणून उत्सुकतेपोटी फोन केला तर म्हटले सर खूप सापडलं मोजतोय म्हटलं सगळं मोजून झालं की मला फोन करा संध्याकाळपर्यंत फोन आला नाही दुसऱ्या दिवशी सकाळी फोन केला म्हटलं स्कोअर काय आहे अधिकारी पण विनोदी होता म्हटलं काउंटिंग अजून सुरू आहे अरे म्हटलं दोन दिवसात अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाची मतं मोजून होत आहेत तुम्हाला एवढं मोजता येत नाही तर म्हटले काय काय वैशिष्ट्यपूर्ण सापडत आहे म्हटलं काय वैशिष्ट्यपूर्ण आहे तर म्हटले दोन पेन सापडलेत अरे बाबा म्हंटल ही गृहमंत्र्याला सांगायची माहिती आहे का दोन पेन सापडले धाडीत नाही म्हटले पेन वेगळे आहेत म्हटलं काय तर या दोन पेनची किंमत सतरा लाख रुपये आहे आता एवढ्या भारी किमतीचा पेन असतो हे त्या दिवशी आयुष्यात मी पहिल्यांदा ऐकलं म्हटलं आणखी काय तर म्हंटल त्याच्या घरातल्या संडासाचं भांड नव्वद हजार रुपयेच आहे इतकं मोठं आणि इतकं भारी भांड घेऊन हा काय तिथंच बसणार होता का, का। माणसं भ्रष्टाचार करतायत अवैध मार्गाने पैसा आणि मग जो पैसा येतो तो कसा खर्च केला जातो किती असतात जीवनातल्या गरजा